काय माय, चार वाजलं की आभाळ आलं रे पाय, काळा काळा झाला आभाळ. दररोजच लावलं या आभाळानं. आठ दहा दिवस झाले, चार पाच दिवसापासून तर लयच लावलं. जसे गारा पडल्या तसे दररोजच चार वाजले की आभाळ. सकाळचं वातावरण काही असं असते का? ऊन कशीच दिसत नाही ना, सकाळी दिसत नाही. दिवसभर असं निवळ आभाळ पकडल्यासारखंच राहते ना. असं वाटते आता पाऊस येते का, कधी येते. हो ना, आता कुठं जायचं म्हटलं दुपारी तर असं वाटते दुपारी जावं आपण बाहेर आणि जोरानं आपल्याला गाडीनं नाही हे करा, गारा नाही लागावा आपल्याला रस्त्यानं, म्हणून कामही करायचा विचार पडते ना. आता सकाळी जाणं होते का कुठं? आता दवाखान्यात जायचं म्हटलं तर सकाळी होते का आपल्यासारखीच? सगळे कामं करून दवाखान्यात जाणं होते का? आता दुपारी तीन वाजता काही रिकाम पण होते आपलं, पण पाव तर जाले तर निवळ आभाळात आल्यासारखं दिसते. असं वाटते या आभाळात कुठं काही जीव धोक्यात झाला. हो ना माय, त्या दिवशी त्या शारदानं पापड म्हणते पापड केले होते आणि पापड असे जरासे उन्हीत टाका म्हणून वाहू घातले. जो ते लगेच तिने जेव्हा पापड टाकले तेव्हाच वारा सुटला ना, गेले ना तिचे पापड उडून सगळे पापड तिचे स्लॅबच्या खालीच पडले. हो ना माय, ते कोणाचे होते कपडे त्या दिवशी उडत आले ना माझ्या स्लॅबवर दिसले मला. म्या म्हटलं हे कोणाचे माय, घरचे नाही हे कपडे. मग माझ्या लक्षात आलं त्या दिवशी जोरान वारा आला, म्हटलं हे कोणाचे तरी स्लॅबवरचे कपडे होय, वाऱ्यानं उडत आले. आता लोकांना काय माहित आहे ते वारा येणारच आहे म्हणून. आता चार पाच वाजता काय काढते कोणी तर कपडे वाहिल्यावर, पण ते लगेच वारा सुटला आणि कपडे काढणे नसून झाले ना कोणाचे. ते मायला स्लॅबवर अजूनही पडले आहे कोणाचे कपडे होय, तर मी काय उचलतो, मी तसेच राहू दिले. अहो ते तर जाऊ द्या, त्या झांगोआबाचं धोतर त्या शाळेजवळच्या झाडाला अटकलं म्हणते जाऊन त्या दिवशी. ते कोणता तरी पोरग तिकडून गाडी चालवत आला म्हणते, जो त्याच्या डोळ्यावर धोतरानं फटका मारला म्हणते, ते बोट गाडीच्या खाली. हो नाही, धोतराची तर लयच कमाल झाली हो. ते बुडा म्हणे बे बुडीने मायाला धोतर वाहू घातलं, धोतरच नाही दिसू राहिलं, धोतरच नाही दिसू राहिलं असं म्हणे त्या दिवशी. मला काय माहित, मी सांगत होते बुड्याला झाडाजवळ आहे म्हणून. हो ना, बुडीन बुडा एकमेकावर एवढा वारा येतो आणि एवढा गारा पडत आणि त्या दोघांचं कावलं सुरू होतं. बुडा म्हणे बाबा माझ्या धोतर उडालं, हो ना, आता एवढा वारा धुंदळा बुडा कल्ला करत जाय, माझ्या धोतर उडालं धोतर. आता बुडी काय करणार आहे? बुडी काढायला गेलती वर, पण एवढा वारा सुटला, बुडी वरच्या खोलीतच थांबली, कपडे गेले उडून. आता बुडीला काय माहित बिचारी, बुडी जोर जोरानं बुड्याला म्हणे आता काय मी वाऱ्यात जाऊ का, धोतर आणायला, तुमचं उडालं तर उडालं, नाहीतरी बेकारच केलं तर धोतराची कमालच झाली बुड्याच्या. बस तर मजा आली बाई त्या दिवशी झांगोबाच्या धोतरानं. आता ते झाडाचं धोतर बुड्याने सांगितलं कोणतरी तुमचं धोतर अटकलं आहे म्हणे, आवाज झाडाला, तर बुडा गेलता बी काढाले. बुडी म्हणणं बुड्यानं आणलं बी काढून, पण बुडी म्हणे आता ते काही घालू नका म्हणे, वाऱ्यात उडालेलो आहे म्हणे. आता बुड्याचं काय सांगावं बाई, बुडा म्हणे नाही काय होते मायच होय मीच घालतो. बुडी म्हणे काही नाही घालायला लागत. आता बुडीने ठेवलं लपून बुड्यात धागानं. हो बाई, तो बुडा लय हाय कंजूस, तो काय घालाचा वाऱ्यात उडालेला धोतर घालाचा.
का होय रे, का होय रे, माझ गोष्टी होत वाटते. झांगोआबाचं धोतर, झांगोआबाचं धोतर ऐकू आलं मले. मी म्हणलं माझ्याच गोष्टी होत वाटते बा नाही.
सापडलं का झांगोबाचं धोतर लयच तर कल्ला करत जा तुम्ही बुडीले. आता एवढ्या गार- वाऱ्यात बुडी काय करणार आहे, उडतच असते. आता तुमचं धोतर उडालं काय आलंय, लोकांचे कपडे उडाले. माया तर स्लॅपवर येऊन पडले कोणाचे कपडे होते त्याला तर पत्ताही नाही ज्याचे असेल त्याले, ते तसेच ठेवले.
सापडलं ना सापडलं ना. आता आमच्या घरची बुढी बयाड आहे ना, बरोबर नाही वाहू घालता येत ना. वाहू घातल्यावर ते धोतर बांधून ठेवायचं कायले, त्याची गाठ पाडायची आहे ते माहीत आहे ना. वारं वादळ सुटते म्हणून, वारं वादळ सुटते म्हणून माहीत आहे ना. पण कायचं काय उडालं धोतर, गेलं गावाच्या बाहेर तिकडे रस्त्यावरल्या बाबुले अटकलं. त्यातनी ते पोरगंही भेलं म्हणते, कोणतं गाडीवाला होय, त्या धोतराचे फटके बसले म्हणते त्याले.
हो झांगोबा, लय मजा आली तुमच्या धोतरानं. आता तो हे वारं तर लक्षातच राहते की बाई या वारं आलं तर मागच्या वर्षी त्या झांगो बुड्याचं धोतर उडालं होतं मायाला, आम्हाला कधी आठवणच येत नाही आता. झांगोबा मागं पिक्चर नव्हता काय एक सासरचं धोतर, तसं तुमच्यावर एखादा पिक्चर निघू शकते झांगोबाचं उडालं धोतर.
हो ना हो ना, लय झालं ना त्या धोतराचं त्या दिवशी. आणि एवढ्या वाऱ्या वादळात माय धोतर असं ग- गावातून सऱ्या गावातून उडेन, सरे लेकरं त्या धोतराच्या मागं पळत.
झांगोबा वारं सुटलंच होतं ना तसं त्या दिवशी, दारातल्या माणसाला घरात येणं नाही झालं ना, एवढ्या तर जोरात वारा होता तर ते तर तुमच्या धोतराची गोष्ट सांगू राहिले तुम्ही, वरून कधी काढून आणलं असतं ते उडणारच होतं. आता द- दारातला माणूस घरात येऊ नाही शकला तर कपडे काढणारा माणूस कसा काय कपडे घेऊन अंदर येईन, मग ते उडणारच होतं ना.
हो ना बापा, हो ना बापा, लयच होतं ना वारं, वारं वादळ का कमी होतं का? लयच होतं ना, एवढे वाईट आले सर, धुरळा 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 धुरळा, लयच वाईट आले ना. हे कोणाचं काय टिनं ओढ तर कोणाचे कपडे ओढ तर काय, लय आकात झाला त्या दिवशी, लय झाल्या आकात.
लग्नवाल्याचे किती येले झाले असन, कोणाचं लग्न गिगन असन त्या दिवशी तर किती येले झाले असन त्या लग- घरधन्याचे.
हो ना, येले झालेच असतील ना, येले होत नाही तर काय, अशा वारा वादळात नाही येले होत्यातच ना.
हो ना, त्या दिवशी ते लग्न होतं तिथं म्हणते कोणत्या गावले होतं त्या तिथं म्हणते तो मंडपच तर उडाला म्हणते, ते पोरं गोष्टी करे बाई, लग्नावरूनच आलो म्हणे आम्ही, तर नेम- नेमकंच निघालो होतो म्हणे आम्ही, आम्ही निघालो म्हणे आणि वारा सुटला म्हणे तर ते मंडपच उडाला म्हणे. अशा गोष्टी करत जावे ते पोरं कोणत्या गावले होतं तर.
हो, म्या बी ऐकलं, म्या बी ऐकलं चौकातनी लोक गोष्टी करे तर म्या बी ऐकलं त्या दिवशी ते.
हो ना माय, ते आता लग्नवाल्याला काय असं वाटलं असेल का एवढ्या उन्हात अं, काय वारं पाणी सुटणार आहे म्हणून, ते तर निष्काळजी असेल ना, मस्त उन्हाळ्यात लग्न आहे बा आपलं, काही पाणी नाही न वारा नाही, पण अचानकच आलं नाही त्या दिवस, त्याचं किती नुकसान झालं असं. हो ना, मग ते असं वारं वादळ सुटते तर मग ते टीप पाहून लोक लग्न काढते, तर त्याला समजत नसेल काय की आता या दिवशी वारं वादळ वादळ सुटणार आहे म्हणून.
कायचं काय समजते त्याले, कायचं काय समजते तीच करणारेले बिन गुण चुडवणारेले बी.
झांगू बाबा, आता या दोन तीन दिवसात गारा आणि पाणी सांगितलंय बरं, घराच्या बाहेर निघत नका जात जाऊ चार वाजताच्या पुढं. आता धोत्रावरच निभावली मागच्या वाऱ्यात आता ना, नाही तर एखादा गोटा गिटा पडून तुमच्या डोक्यावर.
बाबा बाबा हिंडत नसतो मी, हिंडत नसतो. वाऱ्या वादळाचं तर लय भेव लागते मला, हिंडत नसतो मी. हो ना, कुठे गारपीट गिरपीट झाली, एखादा टीन गिन उडाला बसला अंगावर येऊन आपल्या पडला डोक्यावर टीन, तर काय जीव जायचा ना माणसाचा. हिंडत नसतो मी.
अठरा तारखेला लोक सांगितलंय झांगू बाबा पाऊस पाणी पायात जा जरासे, बाहेर निघत नका जात जाऊ तीन चार वाजताच्या पुढं.
नाही नाही, हिंडत नसतो मी, हिंडत नसतो. हिंडलो तरी इच्छा येते हिंडतो मी, नाही जात बाहेर गेर कुठे.
मग आता कुणीकडे आलते झांगू बाबा तुम्ही एवढ्या आभाळाचे?
जानकीरामच्या घराकडे आलतो न मी. जानकीरामच्या घराकडे मला काम होतं, तर घर लावेल दिसून राहिलं त्याचं, म्हणून म्हणलं चला तुमच्या गोष्टी चालू आहेत हा, ऐकू आल्या मले, आलो मग गोष्टी करायला तुमच्या संग.
हो, बरोबर आहे झांगू बाबा तुमचं.